Majha Solapur news channel.
पाच हजाराची लाच घेताना पोलीस शिपाई रंगेहात सापडला. अक्कलकोटमध्ये कारवाई. मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी त्याची लाच घेणाऱ्या अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपायाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. दादासाहेब श्रीमंत बोडके, वय बत्तीस वर्ष, पद पोलीस शिपाई, नेमणूक अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, सोलापूर ग्रामीण, राहणार रूम नंबर चव्वेचाळीस, जुनी police line, D Y S P ऑफिसच्या पाठीमागे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे त्या पोलिसाचे नाव आहे. यातील तक्रारदार हे वापरत असलेला मोबाईल चोरीचा असल्याचे सांगून तक्रारदार यांच्या विरुद्ध मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्याकरिता यातील आलोसे दादासाहेब बोडके यांनी तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपये लाचेची मागणी करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारलेवरून रंगेहात पकडण्यात आले आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक ए सी बी सोलापूर, पोलीस अंमलदार अतुल घाडगे, स्वामीराव जाधव, राहुल गायकवाड यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.